अहो काका, दादा, मावशी, ताई, आता कुठेच जाऊ नका फिरायला हो, या की नाटक बघायला.
या की नाटक बघायला हो, या की नाटक बघायला.
नेहमीच काय हो तुमची घाई, तुम्ही शॉपिंग मध्ये बिझी राही, शॉपिंग ठेवा बाजूला हो, या की नाटक बघायला.
या की नाटक बघायला हो, या की नाटक बघायला.
राम राम मंडळी.
राम राम.
तर मंडळी ऐकता का?
बोला.
मला तुमच्या समोर एक विषय मांडायचा आहे.
कोणता विषय?
तुमच्या लई म्हणजे लई म्हणजे लई जिवाडीचा विषय.
अहो कोणता विषय?
या मोबाईलचं पसरले सध्या सगळे जगात याड.
खरं आहे, खरं आहे.
या मोबाईलचं पसरले सध्या सगळे जगात याड, ज्याचं याला याड लागले ते प्रत्येक पोरगं झालं मॅड.
अरे रे. तर मंडळी, आपण याच विषयावर श्री पृ.चौहान माध्य. विद्यालय निमकोळा वर्ग नववीचे विद्यार्थी घेऊन आलो आहे. पथनाट्याचे नाव आहे मोबाईल अतिक्रम आणि
हरवलेले बालपण. हरवलेले बालपण.
बघा रे बघा नाटक बघा, सगळ्यांनी बघा नाटक बघा, बघा रे बघा नाटक बघा, सगळ्यांनी बघा नाटक बघा. नमस्कार काका, नमस्कार काकू, नमस्कार काका.
मामाच्या मुलाला साष्टांग
नमस्कार.
तर मंडळी ऐका बरं का, विटी दांडू कांदा फोडी लपंडावाचे दिवस विसरले. विटी दांडू कांदा फोडी लपंडावाचे दिवस विसरले आणि मोबाईल आणि टीव्हीने आमचे बालपण विसरले. व्हॉट्सअप आले, फेसबुक आले, आले इंस्टाग्राम. व्हॉट्सअप आले, फेसबुक आले, आले इंस्टाग्राम. हाय आले, हॅलो आले, सगळे लांब लांब. हाय आले, हॅलो आले, सगळे लांब लांब. गप्पाच्या अड्ड्यावरती सगळी मजाच संपून गेली. गप्पाच्या अड्ड्यावरती सगळी मजाच संपून गेली आणि इंटरनेटच्या जगात सगळी माणसे घुसून गेली. चला तर मग बघूया मोबाईल येण्या आधीचे खेळ. माझ्या मामाचं पत्र हरपलं,
आम्हाला नाही सापडलं.
माझ्या मामाचं पत्र हरपलं,
आम्हाला नाही सापडलं. पळा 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 पळा. उड उड उड.
अरे
बघा मंडळी, हे विद्यार्थी आपल्या बालपणात किती रममाण झाले आहे. कुणी आपली फापडी खेळत आहे तर कुणी विटी दांडू, कुणी पाण्यामध्ये नाव सोडत आहे तर कुणी आकाशामध्ये विमान उडवत आहे. आम्हाला आमचं बालपण परत हवं आहे. आम्हाला आमचं बालपण परत हवं आहे. आम्हाला मोकळा श्वास हवा आहे. आम्हाला मोकळा आकाश हवा आहे. चला तर आता आपण जाऊया मोबाईल येण्यानंतरच्या काळात.
तर मंडळी, ही मुलं सोशल मीडियाच्या किती आरी गेली आहे. कोणी रील्स बनवत आहे तर कोणी सेल्फी बन सेल्फी बनवत आहे आणि आजच्या प्रत्येक मुलाचं बालपण या मोबाईलमध्ये हरवलं आहे. तरी मंडळी, प्रत्येक मुलाचं बालपण या मोबाईलमध्ये हरवलं, गुंतायला पालकही तितकेच जबाबदार आहेत. तर पाहूया एका घरातील हे चित्र.
अगं आई, तो फोन सोड ना ग. अगं आई, तो फोन सोड ना ग, थोडा माझ्याकडे लक्ष दे. अगं आई, तो फोन सोड ना ग, थोडा माझ्याकडे लक्ष दे. चल आपण थोडा वेळ बागेमध्ये खेळायला जाऊ. चल आपण थोडा वेळ बागेमध्ये खेळायला जाऊ. अहो पप्पा, तो मोबाईल ऑफिसमध्ये ठेवा. अहो बाबा, तो मोबाईल ऑफिसमध्ये ठेवा. आता माझ्याकडे थोडं लक्ष द्या, माझ्या आनंदासोबत थोडं खेळत जा. म- जेव्हा तुम्ही मोबाईल हातात घेता, जेव्हा तुम्ही मोबाईल हातात घेता, माझे बोट धरून सांगा तुम्ही केव्हा फिरता. माझे बोट धरून सांगा तुम्ही केव्हा फिरता. मला नंतरच्या काळात मोबाईल व्हायचं, मला नंतरच्या काळात मोबाईल व्हायचं, कारण मला माझ्या आई वडिलांसोबत राहायचं.
आठ हजार मला.
तर बघा मंडळी, हे लोक मदत करायचं सोडून काय करत आहे? मोबाईल नव्हते तेव्हा माणूस माणसात होता. मोबाईल नव्हते तेव्हा माणूस माणसाच्या संकटकाळी साथ द्यायचा व.